भीम, नमो बुद्धाय. सर्व महापुरुषांच्या विचारांना अभिवादन. आज आपण ह्या स्तूपावरती संत शिरोमणी रविदास महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. उपासक उपासिकांनो, जयंती साजरी करणं हा आमचा अजिबात उद्देश नाही. जयंती साजरी करणं हा आमचा उद्देश नाही. त्या जयंती साजरी करण्याच्या मागे एक उद्देश आहे. तेराव्या शतकामध्ये तेराव्या शतकामध्ये जिथे ब्राह्मणांचं एवढं मोठं प्रस्थ होतं की तुम्ही त्यांच्याबद्दल एक ब्र शब्द सुद्धा बोलू शकत नव्हता. आणि अशा वेळेस तथागत बुद्धांचे विचार संपूर्ण संपवले होते. आपण बघितलं, आपण जे जे सहलीला गेलो, संपूर्ण तथागतांचे विहार, तथागतांच्या युनिव्हर्सिटी, सम्राट अशोकांनी तर सम्राट अशोकांचं नाव फिनिश करून टाकलं होतं या, या विश्वामध्ये या लोकांनी. एवढं मोठं यांनी हे केलं. हा स्तूप सुद्धा संपूर्ण नष्ट करून टाकला होता. हा स्तूप आमच्या भगवान पंडित भगवान इंद्रजालनी ह्या स्तूपाचं हे केलं, नाही तर हा स्तूप असाच गेला असता, या स्तूपावरती शेंदूर फासून गेला असता. असे संत होत गेले, पण आम्ही संतांच्या जीवनामधून काहीच घेतलं नाही, काहीच घेतलं नाही आम्ही आमच्या संतांच्या जीवनामधून. तथागत बुद्ध गेले, ते सांगून गेले, तेच तथा तेच विचार संत रविदासांनी सांगितले, दुसरं काही सांगितलं नाही तथागत. आणि तेच विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले. आम्ही भगवान गौतम बुद्धाचे विचार हे केले, पुसले, पुसून गेले. संत रविदासाचे विचार पुसून गेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुसले जात आहेत. आणि म्हणून आज ही जयंती साजरी करण्याचा आहे. आज आमचा बहुतांश समाज बहुतांश समाज आज कुंभमेळ्यामध्ये उपस्थित आहे. संपूर्ण शेड्यूल कास्टच आहे, बौद्ध म्हणत नाही. आमचा समाज म्हणजे सर्व, त्याच्यामध्ये चमार, महार, कोंबी, लोळी हे ते जेवढ्या जाती आहेत त्या सर्व म्हणजे आमचा समाज. आणि त्या सर्व आज डुबकी घेत आहेत. आणि अशीच डुबकी संत रविदासाने ज्यावेळेस गंगेमध्ये घेतली, संत रविदास वाराणसीचे होते. संत रविदास यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे थोडंसं सांगतो, वेळ आहे वेळ आहे. संत रविदास यांचा जन्म मांडोर या गावी झालेला, वाराणसीला मांडोर या गावी झालेला आहे. त्यांच्या आईचं नाव कर्माबाई आणि बाबाचं नाव मानदास, त्यांची पत्नीचं नाव लोणा आणि त्यांच्या दोन एक पुत्र होता, त्याचं नाव दास होतं, विजयदास, आणि पुत्री रविदासीन. असा हा संत झाला. आणि या संतांनी त्यावेळेस तेराव्या शतकामध्ये असे विचार ठेवले, आज आम्ही बोलू सुद्धा शकत नाही. आज आम्ही बोललो तरी आम्हाला देशद्रोह देशद्रोही आहोत तुम्ही. आणि त्यावेळेस संत रविदास काय म्हणतात, आणि म्हणून आजची जयंती साजरी करण्याचा जो उद्देश आहे त्या उद्देशामध्ये आम्हाला पुन्हा एकदा आमच्या संतांना पुन्हा आपल्याला विचार आमचे त्यांना घेऊन चालावं लागणार आहे, त्यांच्या विचारानुसार आपल्याला चालावं लागणार आहे. तेच विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत संविधानाच्या पुस्तकात जे लिहिलं ते संत रविदासांचे विचार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस अस्पृश्य अनटचेबल नावाचं एक पुस्तक लिहिलं, एक ग्रंथ लिहिला, फार मोठा ग्रंथ लिहिला, संत रविदास, संत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनटचेबल नावाचा ग्रंथ लिहिला, अस्पृश्य नावाचा ग्रंथ लिहिला.
अनटचेबल ग्रंथ.
आणि त्यावेळेस बाबासाहेब विचार करतात, असा कोण संत आहे ज्याला मी अर्पण करू शकतो, असा कोण कठोर आणि क्रांतिकारी संत आहेत. आणि त्या बाबासाहेबाला कोणी दिसलं नाही, बाबासाहेबाला केवळ संत रविदास दिसले. आणि तो संपूर्ण जो ग्रंथ आहे बाबासाहेबांनी संत रविदासांना अर्पित केलेला आहे. एवढे मोठे संत आपण विसरलो, आपण कधी विचारच केला नाही. आणि म्हणून आज आवर्जून इथे आपण हे करतोय की एक छोटीशी सुरुवात, हा फक्त थेंब आहे, आज आपण करतोय हा थेंब आहे. पुढच्या वेळेस संत रविदासांची जयंती आपण नालासोपाऱ्याच्या त्या ब्रिज पासून ते इथपर्यंत काढू, मोठी जयंती करू, कारण त्यांच्या विचाराची आज आम्हाला नितांत गरज आहे. आज देशात काय चाललेलं आहे, देशामध्ये माझा मुलगा प्रोफेसर आहे आणि त्या प्रोफेसरला आता सिलेबस चेंज झालेला आहे की आता तुम्ही वेद शिकवायला सुरुवात करा. महाभारत रामायणातल्या पुस्तकांची आता सिलेबसमध्ये येणार आहे. पुढच्या वर्षी जो सिलेबस येणार आहे शाळेमध्ये, रामायण महाभारताचा सिलेबस येणार आहे, वेदांचा सिलेबस येणार आहे, असा सिलेबस येणार आहोत. मग आम्ही एवढे शिकून सवरून एवढे धडधाकट कपडे घालून आमचा उपयोग काय? आणि त्यावेळेस तेराव्या शतकामध्ये आज संत काय म्हणतो, हे बघा, मी दादांनी थोडंसं सांगितलं होतं, वेळ झालेला आहे तसा, पण मी जरा संत रविदासांची एक एक कवन आहे. आणि एक मात्र गोष्ट, आज शीख समाज किती मोठा आहे आणि संपूर्ण शीख समाजात देश जगामध्ये किती मोठा आहे शीख समाज. आणि त्या शीख समाजाचा, शीख समाज गुरुला नाही मानत, शीख समाज केवळ संत या गुरु ग्रंथ साहेब त्यांचं जे पुस्तक आहे, जे त्यांचा ग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहेब, फक्त त्यालाच मानतो. आणि त्या गुरु ग्रंथ साहेबाची जी भाषा आहे ती संस्कृत नाहीये, ती भाषा आहे गुरुमुखी. आणि ही गुरुमुखी भाषा संत रविदासांनी तयार केली. संत रविदासाची देण आहे संपूर्ण शीख समाजाला. पण संत रविदासांचं एकही कवी कवन, एकही साहित्य पुस्तकात लावले जात नाही. का लावले जात नाही? कारण त्यांचं विचार जे आहेत असे जबरदस्त आहेत. काय त्यांनी डोकं फाडलं नाही, पोट फाडलं नाही, काही केलं नाही. त्यांनी काय म्हणाले, जीवन चार दिवस का मेला रे. हे ऍक्च्युली ज्यावेळेस गाऊन दाखवतात आमचे माझे आमचे हे पंडित पंडित परमानंद यादव ज्यावेळेस हे गातात ना, तर मन असं मुक्त होऊन जातं. त्यांचं मी एकदा एकदा त्याच्या कार्यक्रमाला गेलो होतो, तिथूनच भेटलेलं पुस्तक आहे. ते यादव आहेत, ओबीसी आहेत, पण त्यांना असं वाटतं की मी संत रविदास माझ्या जीवनात आले आणि मला मोठं सुख प्राप्त झालं. आणि त्यासाठी ते त्यांनी ते गाणं म्हटलेलं आहे, मला ते म्हणू शकत नाही मी, आवाज असा बसलेला आहे. पण ते काय म्हणतात, जीवन चार दिवस का मेला रे, बामन झुटा वेद भी झुटा, झुटा ब्रह्मा केला रे. त्यावेळेस तेराव्या शतकामध्ये श्री ब्राह्मणांच्या विरोधात एक शब्दही बोलू शकत नव्हते त्यावेळेस. आणि हे हे जे हे भजन आहे, हे भजन चित्तोडच्या कुंभश्याम, चित्तोडमध्ये, राजस्थानच्या चित्तोडमध्ये कुंभश्यामच्या मंदिरामध्ये संत रविदासांनी हे म्हटलेलं आहे. आणि हे शेवटचं त्यांचं कवन आहे, त्याच्यानंतर त्यांचा खून झालेला आहे. एवढा मोठा त्याग ज्या माणसाने केला, आम्ही विसरून गेलो. आम्ही फक्त आमचे संत, आमचा माणूस, आमचं सगळं केलं, हे सगळे आमचे आहेत. काय म्हणतात पुढे, जीवन चार दिवस का मेला रे, बामन झुटा वेद भी झुटा, झुटा ब्रह्मा केला रे.
हे सगळं झूट आहे. वेद झूट आहे, ब्राह्मण झूट आहे. पुढे काय म्हणतात? मंदिर भीतर मुतर मूरत बैठी, मंदिर भीतर मूरत बैठी, पूजती बाहर चेला रे. मंदिराच्या आतमध्ये मूर्ती बसवलेली आहे आणि हा जो बामणाचा चेला आहे हा बाहेर पूजा करतो आहे. मंदिर भीतर मूरत बैठी, पूजत बाहर चेला रे, लड्डू भोग चढावत जनता मूर्ती के ढेला रे. अरे मूर्ती पुढे हे लड्डू आणि जे भोग लावतात त्या मूर्ती पुढे असा ढीग झालेला आहे. या मूर्ती पुढे ढीग झालेला आहे. पत्थर मूर्ती कुछ न खाती, पत्थर मूर्ती कुछ न खाती, खाती बामन चेला रे. त्या मूर्तीपुढे कोणीच खात नाही, हे बामन दोघं मिळून खातात. आणि जनता लुटती बामन सारे, जनता लुटती बामन सारे, प्रभूजी देती न धेला रे. आणि संपूर्ण लोकांचे पैसे आपण लगेच बामणाला लगेच पैसे काढून देतो, सगळे पैसे देतो. आणि या पैशाचा एक धेला, धेला म्हणजे एक पै, धेला त्यावेळेस शब्द होता धेला, एक धेला म्हणजे एक पै सुद्धा बामण त्या प्रभूला देत नाही, संपूर्ण जनतेला लुटतो. म्हणून काय म्हणतात? पत्थर मूर्ती पूजन खाती, खाती बामन चेला रे, जनता लुटती बामन सारे, प्रभूजी देती न धेला रे. किती मोठे विचार, किती क्रांतिकारी विचार. पुढे म्हणतात पाप पुण्य या पुनर्जन्म का, पाप पुण्य या पुनर्जन्म का, बामन दीना दीना खेला रे. पाप पुण्य या पुनर्जन्म का, बामन दीना खेला रे. हे पाप पुण्याचा जो खेळ आहे ब्राह्मणांनी तयार केलेला आहे त्यांच्या पोटासाठी. पाप पुण्य का जन्म पुनर्जन्म का, बामन देती खेला रे, स्वर्ग नरक वैकुंठ पधारो, गुरु शिष्य या चेला रे. चला स्वर्गात चला. हे सगळं आपल्या पुढे असं नौटंकी या लोकांनी केली, हे सगळं झूट आहे. जितना दान दोगे जैसा, जितना दान दोगे जैसा, वैसा निकली तेला रे, बामन जाती सब बहकावे, जहा जहा मचे बवेला रे. जहा जहा बवाळ निर्माण होतो ब्राह्मण तुम्हाला ठगतो, ब्राह्मण तुम्हाला सळवतो. पुढे काय म्हणतात? छाडी रे बामन अंग सांग सामारे, छाडी के बामन संग मारे, कहे विद्रोही अकेला रे, बामन झूठा वेद भी झूठा, झूठा ब्रह्मा अकेला रे. हे सगळं झूट आहे, वेद झूठा आहे असा तो सांगून गेला. आणि पुढे तेच म्हणतात रविदास म्हणतात, जसं दादाने सांगितलं, जसं तथागत बुद्ध म्हणतात की सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, जातीभेद नाही, कोण सर्वांचं मंगल हो, भवतु सब मंगलम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानात लिहितात की सर्वांचं, सर्वांना अधिकार, समान अधिकार मिळाला पाहिजे. आणि ते स्वतंत्र रविदास म्हणतात की जेवढे लोक आहेत, म्हणजे रविदास कधी खुश होतात, त्याचं ते पद आहे. रविदास म्हणतात सर्वांना ज्यावेळेस अन्न मिळेल असं राज्य पाहिजे जेव्हा सर्वांना अन्न मिळेल, मोठा आणि छोटा एक ठिकाणी बसलेला असेल आणि सर्वांच्या ज्यावेळेस पोटामध्ये अन्न असेल त्यावेळेस वेळेस रविदास आनंदी होईल. असा संत रविदासांची जयंती आज आपण साजरी करत आहोत आणि ही जयंती पुढच्या वेळेस मोठ्या प्रमाणात आपल्याला साजरी केली पाहिजे, कारण असे क्रांतिकारी विचार पुन्हा येणे नाही, पुन्हा रविदास संत येणार नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा येणार नाही. आम्हाला या सर्वांना एकत्र आणलं गेलं पाहिजे. आम्ही चमार महार हे वेगळे नाहीत, आम्ही सगळे एकच होतो, या लोकांनी वेगळं केलं. म्हणून तर म्हणून हे म्हणतात की हा जे चार हे जे हे जे हे आहे, संत रविदास म्हणतात की साप काच सोडतो, साप काच सोडतो पण विष सोडत नाही. हे त्यांनी याच्यात लिहिलंय, कशामध्ये, गुरु ग्रंथ साहेबमध्ये लिहिलंय. साप काच सोडतो म्हणजे शरीर सोडतो पण विष सोडत नाही. ब्राह्मण तोंडामध्ये राम राम म्हणतो पण त्याच्या पोटातलं विष काही संपत नाही, विष काही संपत नाही. आणि म्हणून त्या ब्राह्मणाला आपल्याला कसं फिनिश करायचं, शिव्या नाही द्यायच्या ब्राह्मणाला, आपल्याला ब्राह्मणाला शिव्या नाही द्यायच्या. ब्राह्मणाची एक रेषा आहे, एक छोटीशी रेषा आहे ब्राह्मणाची, आपल्याला ती रेषाला काही करायचं नाही, त्याच्या बाजूला एक मोठी रेषा उभी करा. काय गरज नाही आपल्याला त्यांच्या मागे लागायची, काय गरज नाही त्यांना आपल्याला शिव्या द्यायची. आमच्या संतांनी आमच्यासाठी भरपूर करून ठेवलंय, आपल्याला नव्याने काही करायची गरज नाही. पण ह्या संतांचा आपण गौरव केला पाहिजे, यांना मानलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या घरात यांचा फोटोही लावला पाहिजे. माझ्याकडे फोटो नव्हता म्हणून मी दादाला चार दिवसापासून सारखा फोटो फोन करतोय, दादा मला फोटो पाहिजे, दादा मला फोटो पाहिजे, दादा काय मला फोन उचले ना. म्हणून मी काल एका आमच्या मित्राकडे जाऊन बाबा त्यांचा फोटो आणला. नाही नसल फोटो मिळाला तर म्हटलं मी फ्लॅक्स बनवेल, पण म्हटलं आज आपण जयंती साजरी करू, लोकांना प्रबोधन केलं गरजेचं आहे. मला वाटतं मी बोललो जास्त, बाबासाहेब बरोबर नाही, पण याची गरज आहे. दादा पुढच्या वर्षी आपण मोठ्या प्रमाणावरती जयंती साजरी करू, कारण ह्या विचारांची आज आम्हाला जास्त त्या पहिल्यापेक्षा आज तेराव्या शतकापेक्षाही आज विसाव्या शतकात आम्हाला एकविसाव्या शतकात या विचारांची जास्त गरज आहे. आणि ही जर गरज आपण जर पूर्ण केली नाही तर गळ्यात मडकं आणि पाठीला झाडू आल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण संपूर्ण व्यवस्था आहे ना वेळ, संपूर्ण व्यवस्थेमध्ये संपूर्ण व्यवस्थेमध्ये आज प्रधान इथं बसलेला आहे, त्या प्रधानच्या घरी त्याचे अजून एक सांगू इच्छितो, संत शिरोमणींची आज जयंती आपण साजरी करणार होतो म्हणून एका माझ्या मित्राला सांगितलं, अरे आपण तू कविता करतोस, एक कविता संत शिरोमणी महाराजांवरती कर. तर तो म्हणाला, मी शिरोमणी महाराज संत शिरोमणी रामदास रविदासांचं मला काहीच माहित नाही, मी काही करू शकत नाही. मग तो त्यांनी एक पुस्तक घेतलं वाचायला, पुस्तक घेतलं रात्री नऊ साडेनऊला वाचायला घेतलं आणि सकाळी साडेतीन पर्यंत पुस्तक वाचत होता. आणि मला येऊन सांगितलं आणि म्हणे, सर त्या संत रविदासांचं पुस्तक हातात घेतलं, सोडीशी वाटे ना, रात्री साडेनऊ पासून तर साडेतीन पर्यंत मी ते पुस्तक वाचलं. अशा आमच्या संतांचे विचार आहेत. फक्त आम्हाला समजलं पाहिजे, रोप पेरलं पाहिजे. ये जय हिंद.